डहाणू तालुक्यातील चळणी ग्रामपंचायत हद्दीतील सुकड आंबा शिरसोनपाडा येथे जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीचा स्लॅब कोसळून दोन विद्यार्थिनींचा मृत्यू झाला आहे. ही घटना 17 मार्च 2025 रोजी घडली. हर्षला रघु पागी, वय 11 आणि संजना प्रकाश राव, वय 12 अशी मृत मुलींची नावे आहेत. या मुली 30 फूट उंच पाण्याच्या टाकीवर चढल्या असता स्लॅब कोसळल्याने त्या खाली पडल्या आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. रीना रशू फरारा, वय 11 ही तिसरी मुलगी जखमी झाली आहे. स्थानिकांनी ठेकेदारावर निकृष्ट दर्जाचे काम केल्याचा आरोप केला आहे आणि दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
ही घटना शक्यतो म्हणजे 3-4च्या सुमारास घटना घडली. तेव्हा आम्ही घरी होतो, पण जेव्हा तिथल्या म्हणजे घटनास्थळी जे घरं होती तिथली माणसे तिथे गेली आणि त्यांनी आम्हाला फोन केला की अशी अशी घटना झाली. तर आम्ही गाडी घेऊन तिथं आमच्या घरापासून म्हणजे 1 किलोमीटर लांब आहे, पण तिथं आम्ही गेलो आणि नंतर आम्ही गाडीचा म्हणजे गाडीवाल्यांना फोन केला आणि त्यांना बोलवलं आणि साईवनला दवाखान्यात दाखल केलं आणि तिथं आल्यानंतर म्हणजे मृत्यू घोषित केला दोघी मुलींना. आम्हाला तिथेच कळलं होतं जास्त झालेलं आहे, पण
काय मागणी आहे तुमची?
आमची आता मागणी एवढीच आहे की जे बांधकाम केलं आहे त्याच्यावर कारवाई व्हावी आणि म्हणजे असं व्हावं नको ह्या पुढे, एवढंच आहे.